सांगलीत कवी कुसुमाग्रज यांची कविता व विचार याची सनद सर्व बागेमध्ये लावण्यात यावी अशा मागणीचे निवेदन आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महापालिकेच्या आयुक्तांना देण्यात आले. marathi भाषेचा प्रचार व प्रसार होण्यासाठी व थोर कवी कुसुमाग्रज यापर्यंत पोहोचवण्यासाठी कवी कुसुमाग्रज यांची कविता व त्यांचे विचार यांची सनद महापालिका क्षेत्रातील सर्व बागबगीच्यामध्ये लावण्यात यावे अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महापालिकेला देण्यात आले. तसेच महापालिकेमार्फत लावणे शक्य नसल्यास सनद लावण्यास परवानगी मिळावी, त्यानुसार दिलेल्या सूचनेनुसार महापालिका क्षेत्रातील सर्व बागबगीच्यामध्ये कवी कुसुमाग्रज यांची कविता व विचार दर्शवणारी सनद लागण्याचे काम करू अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. परंतु अद्याप आपल्याला महापालिकेच्या वतीने कोणतीही कार्यवाही झालेली नाही, तसेच परवानगी दिलेली नाही. सदरचे निवेदन आपणास पुन्हा एकदा देण्यात आले आहे. कवी कुसुमाग्रज यांची सनद लावल्यास marathi भाषेचा गौरवच होणार आहे, तसेच तो marathi अस्मितेचा प्रश्न आहे. निवेदनाचा विचार करून कवी कुसुमाग्रज यांची कविता व त्यांचे विचार यांची सनद महापालिका क्षेत्रातील सर्व बागबगीच्यामध्ये लावण्यात यावी व तसे उलट टपाली त्वरित कळवण्यात यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडावे लागेल व त्याचे होणाऱ्या परिणामांची सर्वस्वी जबाबदारी महापालिका प्रशासनाची राहील याची नोंद घ्यावी असा इशारा यावेळी सांगली विधानसभा अध्यक्ष दयानंद मलपे यांनी दिलाय. यावेळी ऋषिकेश सुतार, निखिल कुलकर्णी, सागर ठोमके, प्रथमेश रामुगडे, केतन झेंडे, ऋषिकेश अडसुळे, समर्थ जाधव, सागर अडसुळे, तेजस चव्हाण उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली शहराच्या वतीने उपायुक्त अ, अश्विनी पाटील मॅडम यांना अ, महापालिकेतील बागबगीचे या ठिकाणी अ, कुसुमाग्रजांचे अ, सनद लावण्यासाठी आज निवेदन दिलं. या निवेदनाचा तात्काळ विचार करून त्यांनी अ, मान्यता देतो म्हणून अशी ग्वाही दिलेली आहे. त्याच्या आधी देखील आम्ही अ, आयुक्त साहेब यांना कुसुमाग्रजांची कविता व त्यांचे अ, सनद विचार मांडण्यासाठी सर्व महापालिका बगीच्यामध्ये अ, लावण्यासाठी आम्ही मान्यता मागणी मागणी केली होती, तर त्यांच्याकडून अजून कोणतंही अ, प्रत्युत्तर आलेलं नव्हतं. त्यामुळे आज निवेदन दिलेलं आहे. येत्या आठ दिवसात जर महानगरपालिकेकडून कोणताही पत्रव्यवहार आमच्यासोबत जर झाला नाही तर या ठिकाणी अ, महापालिकेच्या विरोधात अ, तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, याची महापालिका प्रशासनानं नोंद घ्यावी.